माझ्या घराच्या जवळ एक डॉक्टर राहत होता तो रोज माझ्या मुलाला इंजेक्शन देण्यासाठी येत होता एक दिवस डॉक्टर आला आणि त्याने मला माझं नाव रेश्मा माझं लग्न झालं आहे आणि मला दोन मुलंही आहेत दोन मुलं असून देखील मी आज सुद्धा अठरा वर्षाच्या तरुण मुलीसारखी दिसते माझा गोरा रंग कोणालाही वेळ लावण्यासारखा आहे एका वर्षापूर्वीची गोष्ट आहे माझ्या नवऱ्याची बदली दुसऱ्या शहरात झाली तिथे आम्हाला कंपनीकडून राहण्यासाठी एक फ्लॅट सुद्धा मिळाला होता आम्ही गावाच्या बाहेर राहत होतो त्यामुळे तिथे कोणतं मार्केट किंवा कोणता दवाखाना देखील नव्हता माझ्या लहान मुलाची तब्येत बरी नव्हती त्याला रोज एक इंजेक्शन द्यावं लागायचं पण आमच्या घराच्या जवळ दवाखाना नसल्यामुळे आम्हाला रोज शहरात मुलाला घेऊन जावं लागायचं त्यामुळे आम्हाला खूप त्रास होत होता कारण रोज रोज शहरात जाण्यामुळे आमचा वेळ आणि पेट्रोल दोन्हीही खर्च होत होतं आमचा लहान मुलगा सारखा आजारी असल्यामुळे त्याचं इन्फेक्शन माझ्या मोठ्या मुलाला होऊ नये म्हणून आम्ही त्याला हॉस्टेलमध्ये ठेवलं होतं आता आमच्या घरात मी माझा नवरा आणि माझा लहान मुलगा राहत होतो त्याच्या औषधाचा जेवढा खर्च होत नव्हता तेवढा आमचा त्या इंजेक्शन देण्यासाठी येण्या जाण्याचा खर्च होत होता आम्ही खूप काळजीत होतो कारण माझ्या लहान मुलाला सारखा सारखा प्रवास केल्यामुळे त्रास होत होता आम्ही विचार करत होतो की काय करावं की ज्यामुळे येण्या जाण्याचा त्रास मिटेल मग माझ्या नवऱ्याला समजलं की आमच्याच बिल्डिंगमध्ये एक डॉक्टर राहतो माझ्या नवऱ्याने त्याला रिक्वेस्ट केली तुम्ही रोज माझ्या मुलाला इंजेक्शन देण्यासाठी या अगोदर तर तो नाही म्हणत होता पण फीज देणार म्हटल्यावर तो लगेच तयार झाला माझ्या नवऱ्याने जेव्हा मला ही गोष्ट सांगितली तेव्हा मला खूप आनंद झाला तो मला म्हणाला उद्या सकाळी अकरा वाजता डॉक्टर स्वतः आपल्या घरी येणार आहे मी म्हणाले हे तर खूपच चांगलं झालं इंजेक्शन देण्यासाठी आता आपल्याला शहरात जावं लागणार नाही माझा नवरा सकाळी सकाळी ऑफिसला गेला आणि जाताना मला अजून एकदा डॉक्टर येणार असल्याची आठवण करून गेला मी त्याला म्हणाले मी करेन मॅनेज तुम्ही निश्चिंत राहा मग ठीक अकरा वाजता आमच्या दाराची बेल वाजली मी दरवाजा उघडला तर समोर डॉक्टर उभा होता त्याने त्याची ओळख करून दिली तो एक हँडसम स्मार्ट आणि गोरापान तरुण डॉक्टर माझ्यासमोर उभा होता त्याच्या डोळ्यावरचा काळा चष्मा त्याच्या गोऱ्या चेहऱ्यावर खूप खुलून दिसत होता मग मी त्याला आतमध्ये यायला सांगितलं त्याचं नाव राहुल होतं तो मला विचारू लागला तुमचा मुलगा कुठे आहे त्याला इंजेक्शन द्यायचं आहे ना माझा मुलगा बेडरूममध्ये झोपला होता मी राहुलला आमच्या बेडरूममध्ये घेऊन गेले आणि त्याला म्हणाले तुम्ही त्याला चेक करून इंजेक्शन द्या तोपर्यंत मी तुमच्यासाठी चहा घेऊन येते मी किचनमध्ये गेले आणि त्याच्यासाठी चहा बनवत त्याचाच विचार करत होते मी आजपर्यंत एवढा स्मार्ट आणि देखणा डॉक्टर बघितला नव्हता कारण माझा नवरा तर रंगाने काळा होता पण एवढा गोरा गोरा माणूस मी पहिल्यांदाच बघितला होता त्याला बघून माझ्या हृदयाचे ठोके वाढले होते मी चहा घेऊन डॉक्टर जवळ आले त्याला चहाचा कप देताना माझ्या हातांना त्याच्या हाताचा स्पर्श झाला तेव्हा मला करंट लागल्यासारखं झालं त्याने चहा पिला आणि तो माझ्या मुलाला इंजेक्शन देऊन निघाला तेव्हा मी त्याला विचारलं तुमचे किती पैसे झाले तर राहुल म्हणाला झिरो आणि हसला मग मीही हसले आणि त्याला धन्यवाद दिला त्या दिवसानंतर तो रोज सकाळी ठीक अकरा वाजता माझ्या मुलाला मोफत इंजेक्शन करून जात होता आणि सोबत त्याला चेकही करत होता राहुलच्या हातामध्ये काय जादू होती माहीत नाही पण त्यामुळे माझा मुलगा मुल आता बरा होत होता आणि राहुल सोबत मिळून मिसळून राहत होता हळूहळू माझा नवरा आणि राहुल मित्र बनले होते त्यामुळे आता राहुलचं आमच्या घरी येणं जाणं वाढलं होतं पण जेव्हा जेव्हा तो आमच्या घरी यायचा तेव्हा तो माझ्याकडे एका विचित्र नजरेने बघत होता त्याच्याकडे बघून असं वाटत होतं की त्याला माझ्यासोबत काहीतरी बोलायचं आहे पण आजपर्यंत तो कधी काहीच बोलला नव्हता पण त्याची एक गोष्ट मात्र मी नोटीस केली होती ती म्हणजे माझा नवरा घरी नसतानाच राहुल आमच्या घरी यायचा बहुतेक तो जाणून बुजून असं करत असावा पण एकदा तो त्याच्या मनातली गोष्ट मला बोलला तेव्हा तो माझ्या मुलाला इंजेक्शन देण्यासाठी आला होता मी त्याला चहा दिल्यानंतर तो मला म्हणू लागला की मला तुमच्यासोबत काहीतरी बोलायचं आहे जर तुम्हाला राग येणार नसेल तर मी म्हणाले काही प्रॉब्लेम आहे का माझा मुलगा ठीक तर आहे ना तेव्हा राहुल मला म्हणाला असं काहीच नाही मला तुमच्याबद्दलच बोलायचं आहे आणि तो पुढे जे काही म्हणाला ते ऐकून माझ्या अंगावर काटाच आला तो म्हणत होता की तुम्ही खूप छान दिसता मला तुम्ही खूप आवडता आतापर्यंत तुमच्यापेक्षा सुंदर स्त्री मी कुठेच बघितली नाही मी तुमच्यावर खूप प्रेम करतो तेव्हा मी त्याला म्हणाले पण मी तुमच्यावर प्रेम करू शकत नाही कारण माझं लग्न झालंय आणि मला दोन मुलं देखील आहेत तेव्हा राहुल म्हणाला मला माहीत आहे हे सगळं पण तुम्हीच सांगा मी काय करू मला तर तुमच्याशिवाय काहीच दिसत नाही मी करू तर काय करू मग मी चहाचा कप ठेवण्याच्या बहाण्याने किचनमध्ये आले कारण मला त्याला काय बोलावं हेच समजत नव्हतं कारण मलाही तो खूप आवडू लागला होता तोही माझ्या मागेमागे किचनमध्ये आला आणि विचारू लागला की तुम्ही अजून माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं नाही मला एकदा हो बोला मी तुमच्यासाठी काहीही करायला तयार आहे पण माझं मन मोडू नका प्लीज हे सगळं तो माझ्या मागे उभा राहून बोलत होता आणि पुढे माझ्या हृदयाचे ठोके वाढले होते एकतर मी पहिल्याच नजरेत त्याच्या प्रेमात पडले होते आणि त्यात तो एवढा प्रेमाने बोलत होता की कोणीही त्याला नकार देऊ शकलं नसतं तो तर माझ्या मागेच पडला होता मग मी त्याला म्हणाले कृपा करून मला असे प्रश्न विचारू नका मी एक लग्न झालेली स्त्री आहे मला हे सगळं जमणार नाही तर तो म्हणाला तुम्ही माझ्यावर प्रेम करता हे मला फक्त तुमच्या तोंडून ऐकायचं आहे मग मी त्याला रागानेच म्हणाले तू इथून निघून जा कोणी ऐकलं तर काय विचार करतील माझ्याबद्दल तर तो म्हणू लागला ठीक आहे मी जातो पण मला माझ्या प्रश्नाचं उत्तर मिळाल्याशिवाय मी तुम्हाला असंच विचारत राहीन आणि तो तिथून निघून गेला मला तर आता काय करावं समजतच नव्हतं त्याची हिंमत रोज वाढतच चालली होती एक दिवस तर त्याने माझा हात पकडला आणि मला त्याच्या मिठीत ओढून घेतलं मलाही आता त्याला नकार द्यायला जीवावर आलं होतं आता आमचं स्वतःवरचं कंट्रोल सुटलं होतं मी त्याच्या मिठीत पूर्ण हरवून गेले होते आमच्या एकमेकांबद्दलच्या भावना दाटून आल्या होत्या तेवढ्यात दाराची बेल वाजली मग मी त्याच्या मिठीतून कशी बशी सुटले आणि दरवाजा उघडण्यासाठी गेले तर दारात माझा नवरा उभा होता त्याला बघून तर मला घामच फुटला तो आत आल्यावर त्याने किचन मध्ये राहुलला बघितलं आणि माझ्याकडे रागाने बघू लागला बहुतेक माझ्या नवऱ्याला आमच्यावर संशय आला असावा माझ्या नवऱ्याला बघून तर राहुलच्या चे चेहऱ्यावरचा रंग चुडाला होता मग तो काहीच न बोलता आमच्या घरातून निघून गेला त्या दिवसापासून मात्र तो आमच्या घराकडे फिरकला देखील नाही मग माझ्या एक गोष्ट लक्षात आली की राहुलचं माझ्यावर प्रेम नसून फक्त आकर्षण होतं जे माझ्या नवऱ्याच्या हो भीतीने एका क्षणात संपलं होतं मग मी स्वतःला सावरलं